ऊस शेतीत नवीन तंत्रज्ञान वापरून उत्पादन वाढवावं, डॉक्टर अंकुश चोरमुले यांचं आवाहन. ऊसाचं एकरी 100 टन उत्पन्न घेतलं तरच ऊस शेती फायद्यात येईल आणि एकरी 100 टनाचा टप्पा गाठायचा असेल तर ऊस शेती नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे केली तरच हे शक्य असल्याचं मत गन्ना मास्टर फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक श्री अंकुश चोरमुले यांनी बोलून दाखवलंय. ते काल आडसाली ऊस लागवड चर्चासत्रात बोलत होते. आंदोलन अंकुश आणि गन्ना मास्टर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी वजन काटा कॉन्फरन्स हॉलमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी चर्चासत्राचं आयोजन केलेलं होतं. त्यात ते पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यात ऊसाचे गेल्या 50 वर्षापासून उत्पादन घेतलं जात असल्यानं येथील जमिनी या चोपन झाल्या. या जमिनीत ऊसाचा उतारा वाढवायचा असेल तर ऊस लागवडीपासून ते मोठ्या भरणीपर्यंत अगदी सूक्ष्मपणे व आधुनिक तंत्रज्ञान वापरून नियोजन केलं तरच ऊसाचा उतारा पडेल. त्यासाठी शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीऐवजी तंत्रज्ञान वापरून शेती यापुढे करावी लागेल. आमच्या कंपनीकडून लागेल ते तांत्रिक सहकार्य केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिलंय. या चर्चासत्राच्या प्रारंभी कृष्णा देशमुख यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, महेश जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य नेताजी जाधव व तालुक्यातील प्रगतशील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन अंकुश व गन्ना मास्टर यांच्या वतीनं या वर्षीपासून तालुका मर्यादित ऊस पीक स्पर्धा घेणार असल्याची घोषणा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी केली आहे.